Koli Kitchen Recipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रस्सेवाला चिकन बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेत. हे एक किलो चिकन घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेत बारीक चिरून. अर्धा इंच आलं आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत मी खलबत्त्यामध्ये. हे घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे एक मोठा चम्मच. अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे. हा चिकन मसाला घेतलेला आहे, कुठल्याही ब्रँडचा घेऊ शकता तुम्ही. अर्धा चम्मच चिकन मसाला घेतला आहे. हे फोडणीसाठी साहित्य घेतलेत. तेजपत्ता घेतले दोन तीन, दालचिनीचे तुकडे घेतले दोन, लवंग घेतल्या चार, पाच सहा मिरी घेतलेत. हे हिरवं वाटण तयार करून घेतलेलं आहे. पाववाटी खोबरं, सुकं खोबरं पाववाटी, दोन मिरच्या आणि कोथिंबीर घेऊन बारीक वाटून घेतलेले आहे. हे दोन बटाटे घेतले आहेत मीडियम साईजचे, सालासकट असे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत एका बटाट्याचे, आणि मोठेच तुकडे करून घ्यायचे आहेत, कारण आपण कुकरमध्ये बनवणार चिकन, जास्त शिजून गळून जातील म्हणून असे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. दोन मोठे चम्मच तेल घेतलेले आहे आणि मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. आता कुकर गरम करायला ठेवलेलं आहे, आपण फोडणी करूया. तेल घालते, दोन चम्मच आपण तेल घेतलेलं आहे, मोठे चम्मच. तेल गरम झाले की आपण फोडणीचे साहित्य घालूया. फोडणी तडतडली की आपण कांदा घालूया. कांदा लवकर शिजण्यासाठी आपण चिमूटभर मीठ घालूया याच्यामध्ये. आणि चांगला शिजवून घेऊया कांदा मऊ. कांदा आपला परतलाय चांगला. आता आपण आलं लसूणचा ठेचा घालूया. आलं लसूण पण आपण चांगला परतूया. आता आपण मसाले घालूया. हळद घालते, घरगुती कोळी मसाला, चिकन मसाला, मिक्स करते. आणि हिरवं वाटण आहे ते घालायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे वाटण. आता सगळे आपले मसाले परतून झालेत. आता आपण चिकन घालूया. आता नीट मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मसाल्यामध्ये चिकन. आता चांगलं मिक्स करून झालेले आहे. मीठ घालते. पहिले कांदा परतताना मीठ घातलेला होता, तर गरजेनुसारच घालायचं आहे. आता मिक्स करायचं आहे. बटाट्याचे तुकडे सुद्धा घालायचे आहेत आत्ताच. झटपट होणारं चिकन आहे आपलं. आता पाणी घालायचं आहे आपल्याला. आता आपल्याला दोन ग्लास पाणी घालायचं आहे. पहिले एक ग्लास घातलेला आहे पाणी, मिक्स करून घेते. आता दुसरा ग्लास पाणी घालते. तर रश्शेवाला आपला छान चिकन बनते कुकरमध्ये. आपले साय सगळे साहित्य आता मिक्स करून झालेले आहेत. आपण झाकण लावूया आता. आणि चांगल्या तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्यात आपल्याला मीडियम गॅसवरती. चार शिट्ट्या झालेल्या आहेत. आपला कुकर उतरवलेला आहे गॅसवरून आणि थंड झालेला आहे. आता आपण खोलूया. बघा, असा झणझणीत रस्सा तयार आहे. मी सर्व करून दाखवते. अशा प्रकारे आपला रस्सेवाला चिकन तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि कमेंट करून कळवा मला कसं झालं आहे ते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.